व्हावे, नाहीतरी थोडी श्वान शुक्रे बापुडे. इथं आल्यावर देवाचंच दास व्हा, कोणाचाही जाऊन पाया पडत बसू नका. या पाया पडण्याला अर्थ नाही, कोणाला शरण जाण्यास अर्थ नाही. नाहीतरी थोडी श्वान शुक्रे बापडी. कुत्रे डुकर मांजर कमी आहेत का मग? त्याच्यात जन्मात आपल्यात काय फरक आहे? त्यालाही जन्मतात, त्यालाही लेकरं होतात, त्याच्याही पोरं होतात, तेही संसार करतात, त्याच्याही पोराला पोरं होतात, त्याच्याही पोराला पोरं होतात, लेकराला पोरं होतात. एक डुकर आणून गल्लीत सोडलं तर पुन्हा पुढच्या वर्षी बघायला गेलं तर अख्खी गल्ली भरून जाते. त्यांनी संसारच आहे. मग त्या संसारात आणि आपल्या संसारात काही फरक आहे का? आहे महाराज. कारण आपल्याला मा हा बहुत जन्मांती लाभल असे कोणता हा मानवाचा देह लावलाय महाराज. बघा प्रत्येक योनीमध्ये जाऊन बघा तुम्ही, प्रत्येक योनीला जाऊन बघितलं तर काय हो, चार पायाचे, चार पायाचे. बरं, दोन पायाचं काही दिसते का आतापर्यंत तुम्हाला? दोन पायाचं दुसरा माणूस सोडून काय भेटलंय काय? दोन पायाचं मला माणूस कोणी भेटला असला तर सांगायचं. दोन पायाचं भेटलंय माणसाला सोडून काका भेटलंय नाही, एकच आहे दोन पायाचं. सगळे चार पायाचे महाराज. बरं, चार पायाचे आहेत, दहा पायाचे आहेत, आठ पायाचे आहेत, शंभर पायाचे, हजार पायाचे आहेत. गोमला किती पाय म्हणलं तर कोणी विचार किती सांगावं? हा, हजार पाय गोमचे पाय मोजता, गवळून गाईला पाय किती आहेत म्हणून विचारलं तर किती सांगावं महाराज? सांगता येत नाही, मोजता येत नाही. मग एवढ्या पायाचे आहेत, पण हे सगळ्याचे देह कसे आहेत हो? आडवे आहेत. आणि एकच देह कसा आहे? हा, उभा आहे. पण हे दिसायला उभा आहे, हे दिसायला उभा आहे, पण कुठेही जा आडवच, कुठे बी जा. सखाराम सप्ताह करावं म्हणाले, हे सप्ताह काय मिळणार आहे त्याच्यात? आला आडवा. अरे मंदिर बांधाव, हे कोण मंदिरानं कोणाचं नीट झालंय? आला आडवा. कोण चांगले काम करायला सगळे आडवे, पण एक तरी म्हैस आडवी आली, बैल आडवा आलाय, डुकर आडवा, गाढव आडवं, हा काय आडवी, शेळी, मेंढरू, काहीतरी आडवा आलाय, काय सगळे आडवे आहेत, पण येतात का याच्यामध्ये आडवे? नाही महाराज. हा देह उभा असून आडवा येतो. मग त्यासाठी हे सगळे सत्य आहे. सत्य दुसऱ्यासाठी करायला नाही, आपण आपल्यातल्याच आपल्याला घालवण्यासाठी होय. खरं आहे की नाही? अगो सप्ते करावं, सप्ते सप्ताह करावं याच्यासाठी नव्ह, आपल्यात विचाराची सुधारणा व्हावी, आपल्यातलं वाईट दुर्जन असणारा किंवा दुर्गुण निघून जावं आणि आपण माणसानं माणसाशी माणसाशी माणसा सम वागणे किंवा माणसाने माणसाशी माणुसकीने वागणे हेच खरं माणुसकी आहे, मानव मानवता धर्म आहे महाराज.
दुसरी कोण कुठे कुठे जाई शिकून यावं लागणार. अरे आपण जन्माला आल्या त्याच जन्माला व्यवस्थित वागणं याला तर माणसं म्हणतात.
बहुत जन्माती जन्माला नरा, बहुत जन्माती जन्माला नरा, बहुत जन्माती जन्माला नरा, बहुत जन्माती जन्माला नरा, बहुत जन्माती जन्माला नरा. तो सोयरा तरी आला.